शेतकऱ्यांना मदत करायचा निकाल हा त्या ठिकाणी घेतलेला होता. पण आजच्या प्रधानमंत्र्यांना त्या संबंधीची आस्था नाही. त्या गोष्टी सांगतात, टीका टिप्पणी करतात आणि अनेक गोष्टी चुकीच्या गोष्टी करतात. आज मोदींचं राज्य एखाद्या हुकुमशहाचं राज्य असावं असंच ते राज्य कारभार करतात. दोनच उदाहरण तुम्हाला देतो. झारखंड नावाचं एक राज्य, आदिवासींचं राज्य आहे, आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि आदिवासींचे प्रश्न त्यांनी मांडले आणि ते भारत सरकार सोडवत नाही म्हटल्यावर त्यांनी मोदींच्या टीका केली. आज त्या झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले. दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव, देशाचं एक चांगलं राज्य चालवणारा मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहे. कशासाठी? मोदींच्या टीका केली म्हणून. लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट पटली नाही तर ती योग्य नाही हा सांगायचा तुमचा अधिकार आहे. त्यासाठी टीका टिप्पणी करण्याचाही तुमचा अधिकार आहे. पण टीका टिप्पणी केली म्हणून मुख्यमंत्र्याला सुद्धा तुरुंगात टाकायचा निकाल आज जर त्या ठिकाणी घेतला जात असेल तर माझ्या मते या प्रकारची हुकुमशाही वेळीच आवडली नाही तर या देशामध्ये तुम्हाला मला बोलता यायचं नाही, स्वातंत्र्य गदा येईल, तुमचा अधिकार नष्ट येईल आणि ते टाळायचं असेल तर आज मोदी साहेबांच्या उमेदवारांचा पराभव केला पाहिजे. आज या मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या वतीनं Dhairyasheel मोहितेंची उमेदवारी आम्ही लोकांनी दिली. त्यांना विजयी करणं याचा अर्थ मोदींचा पराभव करणं आहे आणि मोदींचा पराभव करणं ही आज राष्ट्रीय गरज आहे. त्या गरजेच्या पूर्ततेसाठी आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि तो निकाल घेतला पाहिजे, एवढंच त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. हा जिल्हा बदललेला जिल्हा आहे. कारखाने वाढले, पाण्याचे काही प्रश्न आहेत त्याच्यात लक्ष घालायची गरज आहे, अशी माहिती या ठिकाणी आत्ता दिली. माझ्याकडं एक निवेदन आलं आणि ते निवेदन रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समिती तालुका करमाळा यांच्या वतीने आलेले. तीस चाळीस गावाचा हा प्रश्न आहे आणि त्या गावांना पाणी येत नाही, तेलची गावं आहेत आणि त्यामुळे दुष्काळाच्या संकटातून बरेच लोक सुटले, पण ते रिटेवाडी उपसा योजनेच्या कार्यक्षेत्रामध्ये अजूनही हे त्यांच्या डोक्यात संकट हे आहे आणि त्याचं काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आज आचारसंहिता सुरू झाली, आणि त्यामुळे सरकारच्या वतीनं आज काही निकाल घेतला जाणार नाही. आणि म्हणून रित्यावेळी उपसा सिंचन संघाच्या समिती येथे जे कोणी सरकारी असतील त्यांनी ह्या सभेच्या नंतर मला भेटावं, मला माहिती द्यावी आणि निवडणुकीची प्रक्रिया संपल्याच्या नंतर तुम्ही मुंबईला या आणि आपण एकत्र बसू आणि ह्या प्रश्नाची सोडवणूक कशी होईल याच्यामध्ये आपण काळजी घेऊ, हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो. मला एका गोष्टीचा आनंद आहे की नारायण फाटांनी आज आपल्या सगळ्यांच्या याचा निर्णय घेतला. मी बघतोय की ते अनेक वर्षापासून काम करतायत. मागं एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्ही त्यांना निवडून दिलं होतं आणि त्यांच्या तुम्ही या ठिकाणी आज संधी दिली, त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. यानंतर या आभार प्रदर्शनासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सन्माननीय शिवराज जगताप यांना मी विनंती करतो, त्यांनी आभार प्रदर्शन या ठिकाणी व्यक्त करावं.
महाविकास आघाडीच्या उमेदवार Dhairyasheel Mohite Patil यांच्या प्रचारानिमित्तानं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी आपण बहुसंख्येने उपस्थित राहिला, याबद्दल महाविकास आघाडीच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
आता चिंता कशाची करायची नाय, आपला नेता हा पाठीशी पॉवरफुल हाय. आता चिंता कशाची करायची नाही, आपला नेता हा पाठीशी पॉवरफुल हाय. भागात चर्चा आपलीच जोरात हाय, अरे भागात चर्चा आपलीच जोरात हाय. धैर्यशील भैया, धैर्यशील भैया, धैर्यशील भैया आपला माणूस हाय.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं पैलवान संतोष गायकवाड वडगाव उत्तर, सन्माननीय महादेव नाळे गणी पठाण, महादेवजी गायकवाड माजी सरपंच, सन्माननीय तुकाराम भरणे सरपंच पिंपळगाव तालुका माढा, भाऊसाहेब शिनगारे माजी सरपंच पिंपळगाव तालुका.
धैर्यशील भैया आपला माणूस हाय. धैर्यशील भैया आपला माणूस हाय. धैर्यशील भैया आपला माणूस हाय. धैर्यशील भैया आपला माणूस हाय.